दादा नमस्कार नमस्कार काय नाव काय तुमचं दिनेश कोणतं आहे काय करता तुम्ही शेती शेती बर आता मला एक सांगा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये लागतात काय आहे देवराम शेट लांडे यांचे सुनबाई माई लांडे इच्छुक आहे अजून इतर महिला इच्छुक आहेत काय वाटतं तुमचा पाठिंबा आला लांडे साहेबांना देणार ना आम्ही लांडे साहेबांनाच का बरं काय ते सुखदुखत असतात सर्वांच्या आणि आडी अडचणीला धावून येणार माणूस जर म्हटला युक्तिमत्व जर म्हटला तर लांडे साहेब पसंती तर आम्ही त्यांना जाणार परंतु अजून आता जेंट्स आरक्षण नाही आता महिलेच आरक्षण पडलेलं आहे त्यांच्या सुनबाई आता या रिंगामध्ये आहेत मग लोकांची पसंती कोणलाय साहेबांना पसंती म्हणजे सुनबाईला मानणारच ना अच्छा साहेबांना पसंती म्हणजे सुनबाईला मानणार हो काय कामकाजाची पद्धत कशी काय त्यांची काय कामकाज पद्धत म्हणजे आता ते सुशिक्षित शिकलेली येतात का ते ह्या भागामध्ये येतात इकडे येतात ह्या भागामध्ये देवराम काय काम केले भागात बरीचशी कामं केली छोटी मोठी काय काय येते आपल्यात रस्ते केले जिल्हा परिषद शाळा वगैरे केलेली केलेल्या कामकाज आहे अजून काय काम केले त्यांनी अजून काम भरपूर अशी सांगण्या सारखी आहेत आता कोंग्रिकरण रस्ता वगैरे केलाय बर... मधला जिल्हा परिषदेची शाळा केली आहे वर्सुबाईच्या मंदिरापाशी जे मंडप आहे ते त्यांनी दिलेले त्यांच्या कुडून निधीतून दिला असेल किंवा कुडून दिला असेल फांडातून दिला असेल बर... पण त्यांच्या मार्गदर्शन झालेले तळेचेवाडीतून अच्छा त्यांचं कामकाज आहे मला आता एक सांगा त्यांच्या पाऊलवर पाऊल ठेवून त्यांच्या सुनबाई माई लांडे काम करतील पावल का काय वाटतं चा आता तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणारच ना ते असं लोकांनी मांडलेच ना लोक काय म्हणतात का बाबा लांडे साहेबांच्या माग चालणारच आता पसंती तर लांडे साहेबांना दिलीच सर्वांनी तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला वैयक्तिक पाठिंबा लांडे साहेबांना लांडे साहेबांना म्हणजे त्यांचे असून पाहिलं असून पाहिलं धन्यवाद नमस्कार दादा नमस्कार काय नाव काय तुमचं काल ठामा कुठले गाव कोणतं आहे आज नवा मला एक सांगा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत देवराम लांडे यांच्यासून लांडे इच्छुक आहे इतर महिला इच्छुक आहे काय वाटतं तुम्हाला काय वाटतं पसंतीचा चेहरा कोण पसंतीचा चेहरा कोण त्यांच्या माहिती आहे आम्हाला काय सांगायला लागत आम्ही बदलणारा माणसा नाही आम्ही गंजाची माणसं नाही सांगा देवराम लांडे यांचं कामकाज काय या भागामध्ये काय काम केलं आमच्या करताना चांगलं काम करतो आमचा त्यांचा पाठवू मी तुम्हाला सांगतो काय काम काय केली का? ते बघा केली आमच्या आमच्या अंत्यकार्यालयात काय काय केली आमच्या आम्हाला बरं तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला आणि गावचा पाठिंबा कोणाला केली देणार म्हणजे कोणाला देवराम दादाच्या सुनाला दे नमस्कार साई नमस्कार काय नाव काय तुमचं वैशाली सुनील पोटे पोटे गाव कोणतं आहे माझं गाव आडीवर पण माहेरचं गाव हे आज नव्हतं बरं आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतं ते देवराम शेठ लांडे यांचे सुन माई लांडे इच्छुक आहे इतर आहे काय तुमचा चेहरा कोण चेहरा गेला तर सध्या तरी माहीत आहे कारण त्या उच्च शिक्षित आहेत त्यांना समाजाची माहिती वगैरे बोल बोलण्याचं वगैरे माहिती आहे बऱ्यापैकी नाही का त्याच्यामुळं मग सध्या तरी माझं माझं मध्याच तरी अजून माहित आहे येतात का त्या इकडे येतं का तुमचा परिचय आहे का परिचय आहे माझे आमच्या घरातलं म्हणजे पहिल्यापासूनच मतदान साहेबांनाच आहे त्याच्यामुळे आता पण मी करणार आहे आता तुम्ही माहेरी आल्यात कस काय त्यांच्या बाबतीत काय सांगा तुम्ही म्हणजे आता आडीवरे आणि हे कोणता आजनावळे आणि हजुन्नर तालुका अच्छा हा हा तर आता मतदान केल्याशिवाय तुम्ही जाणार नाही की काय कस म्हणजे मी डिलिव्हरीला आले ना त्याच्यामुळे मग आहे अजून बरं आता जिल्हा परिषद पंच समितीच्या निवडणुका पुढील महिन्यातच काय आता तुम्ही करून जाणार की काय धन्यवाद दादा नमस्कार ना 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 काय नाव काय तुमचं काय अमोल तुमचं कोणतं गाव आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये लागतात काय आहे देवराम शेठ लांडे सुन माई लांडे इच्छुक आहे अजून इतर महिला इच्छुक आहे काय वाटतं तुमचा पसंतीचा चेहरा कोण पसंतीचा चेहरा म्हणला माई आहे का बरं त्यांची काम चांगल्या करतात देवराम लांडे पण त्यांची काम चांगली आहेत त्यामुळे <laughs> मग ती माय लांडे पण काम करू शकतात ना ते काम करू शकतात का का काय ते इकडे येतात ना ते हा येतात लांडे साहेब येतात हा येतात ना कामकाज आहे का त्यांच्या या भागामध्ये आहेत ना चांगल्या पॅकेज काय काम केले बस स्टॉप आहेत असे गिरणी वगैरे काही दिलेत ना बरेच अच्छा हां काय सांगा दादा त्यांना सांगितलं गिरणी वगैरे दिलेत काय तुमचं कसं काय तुमचं तुमचा पसंतीचा चेहरा कोण आणि कोणाला पसंती द्या माही लांडेला का बरं का आमच्या सुख तर हे आमचं आज नाव आहे ऐंशी टक्के लांडे भाऊकी आमची त्यामुळं आमची पसंती देवराव लांडे साहेबांडी यांची सुनबाई माई लांडे यांना धन्यवाद सध्या मी आजनवडे गावामध्ये उभा आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कल जाणून घेण्यासाठी मी सध्या या भागामध्ये फिरतोय सध्या माझ्या समेत एक दादा आहेत आणि एक बाबा देखील मला भेटले बाबा नाव काय तुमचं हा माझं नाव देवराम पूर्ण नाव काय देवराम कोकणी कोकण आहे दादा तुमचं काय कोकणी कोणतं गाव आहे तळेचीवाडी आजनवळे आजनवडे बरं आता मला एक सांगा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका रणधुमाळी सुरू होते तेव्हा शेट लांडे यांच्यासोबत माई लांडे इच्छुक आहे इतर महिला इच्छुक आहे काय तुमचा पसंतीचा चेहरा कोण आता पसंतीचा चेहरा म्हणजे साहेब असे का आता सगळी म्हणजे कर्तबदारी मत होईल बर ज्याची कर्तबदारी चांगली त्याला समाज चांगला म्हणणार कोणाची चांगली आता देवराम शेटची अजूनपर्यंत कर्तबदारी चांगलीच आहे हे दिव बसवलं या शाळा मोठ काय होत्या हे शाळा दुरुस्त केल्या त्यांनी केल्या काय हा सिमेटचा रस्ता ते बी केला त्यांच्या याच्यात कामकाज आहे त्यांचं चांगलं काम आहे काय अजून काय इकडे काय काय काम वेळोवेळी मदत करतात बाबा वेळी आम्हाला येतात भेटतात पुढे कोणत्या अडचण पडली एखाद्याला काही कुठे त्रास झाला तर ते आम्हाला ते सहकार्य करतात एकंदरीत सर्व असं कोणतं छोट मोठं काम नाही का तिथं अजिखी साहेब नाहीत हा अजून काय काम केलं अजून काम मग केलं आता थोडी थोडी कामं केली आता काही एकदम सगळी काम होती नाही ना बरं तुम्ही थोडी करता हु काम करतात जसं अभाव असता येते काही तांत्रिक अडचणी असतात म्हणजे काम चालूच येते आता सध्या ते एकच गाव चुळबुळीत करायचा म्हणलं तर नाही नको असं मला समजलं की तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होते दादा काय सांगाल तुम्ही आता सदस्य आहे सदस्य तुम्ही विद्यमान काय काय वाटतं मला काय काय देवराम लांडे यांची कसं काय काम करते पद्धत वगैरे आतापर्यंत काय काम मावळ पट्ट्यात पश्चिम पट्ट्यात आमच्याच इथं नाही सगळे कस त्यांची काम आहेत तुम्हाला पण माहिती नाही काय तुमचा पक्ष वगैरे कोणता काय आता पक्ष तर आमचं म्हणजे जिकडे आदिवासी वाद देवराम लांडे तिकडे आम्ही असतोयच आणि पक्ष काय आम्हाला असं ठराविक पक्ष नाही बरं देवराम लांडे यांच्या पाठीमागच असताय तुम्ही असं तुम्ही आतापर्यंत परंतु आज आता आरक्षण महिलांच लागलं त्याच्या लागले त्याच्या पर्यंत आता बघू निर्णय अजून समाज निर्णय देणार निर्णय झालेला आहे ना त्यांच्या सुनबाई आता इच्छुक आहे ना त्यांना तर आमचा पाठिंबा आहे आणि इतर समाजाचा त्यांनाच पाठिंबा असू शकतो म्हणजे आता तरी लगेच उघड कोणाला आपण म्हणू शकत नाही उघड नाही बोलू शकत परंतु तुमचा पाठिंबा आहे असं तुम्ही या भागात कधी आलेत का ते कोण महिलांडे हा हा येतात ना कार्यक्रमाला कुठल्या कार्यक्रमाला लग्नाचा कार्यक्रम असला तरी येतात किंवा मोठा काही गावठीचा काही कार्यक्रम असेल माहीत पडला तर सगळे येतात ये हो ना येत असत आपण कळावले होतं मग ते थांबतेच नाही लगेच येत्या पण मग जरी त्याला माहीत नसेल आणि बघ कोणत दुसऱ्याने जरी सांगितलं असेल तर गावात कार्यक्रम आहे असा असा तरी ती येतात येतात किती रात्र पडली तरी का येतात काय तुमच्या पसंतीचा चेहरा कोण आता तरी मग सध्या मग माईला काही काम सगळं धन्यवाद धन्यवाद सध्या मी आजनवळे या गावामध्ये आलेलो आहे आपण जाणून घेतो जिल्हा परिषद पंच्या समितीच्या निवडणुकांचे जे रणधुमाळे आहे आणि त्याचा कर जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय सध्या मी आता शेतामध्ये आलेलो आहे मला बाबा भेटतो बाबा नाव काय तुमचं लक्ष्मी लांडे मावशी तुमचं काय नाव सांगू नाव आहे लक्ष्मण लांडे बरं गाव कोणतं आहे आजनवळे आजनव काय करतो तुम्ही सध्या काय काय चालू आहे पिंड्या काम चालू पिंडमाडाचे काम चालू आहे बरं जिल्हा परिषद पंच समितीच्या निवडणुका आता पुढे मध्ये येऊन ठेपल्यात देवराम शेट लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहेत अजून इतर माईला इच्छुक आहेत काय वाटतं तुम्हाला कोणाला पसंत आहे त्याला कोणाला कोण पसंत चेहरा देवराम लांडे सून काय आमचे लांडे चांगलं माई लांडेवर खा त्यांना खा तुम्ही घर नाही पहिल्यापासून आहे तर सुशिक्षित आहेत ना ते सुशिक्षित अवशी काय सांगाल तुम्ही आहे जग येतात काय इकडे काय काम आहेत त्यांच्या विजिट असते काय इकडे वातावरण कसं आहे एकंदरीत एकंदरीत वातावरण मध्ये आता आमचं शंभर टक्के गाव आहे शंभर टक्के गाव आहे परंतु त्यातून जो आता उमेदवार उभा आहे त्याला शंभर टक्के होईल काय वाटत शंभर टक्के होणार ना असं आमची बावक आहे माणूस आहे चांगले आमचं माणूस मावशी काय सांगाल तुम्ही काय वाटतं तुम्हाला कोण पसंतीचा चेहरा तुमच्या लेखी आमची बावकी सोडून आम्ही जाऊ कोण बावकी म्हणजे नाव बिव काय आहे का नाही बावकीला नाव आहे ना काय नाव काय उमेदवार लांडे यांच्या सोडून माई लांडे हे इच्छुक आहेत अजून इतर महिला इच्छुक आहे काय वाटतं तुम्हाला कोणाला पसंत द्याल तुम्ही आम्ही आता आमच्या बावकीच जाणार ना भाऊकिलाच कोणाला भाऊकीत कोण माई लांडे माई लांडे राम लांडे तिसून